हॅलो.
सर.
हां.
प्रशांत ससाने बोलतोय, पत्रकार, मुंबईवरनं.
हां, बोला ना.
ओळखलं?
हां.
संगमनेर सावरगाव तळ.
हो हो, बोला.
अच्छा, काय ती बातमी जस्ट बघितली, काय एक्झॅक्टली समजेल मला?
नाही, आता ते गणेश उत्सव चालू आहे, संगमनेर फेस्टिवल म्हणून कार्यक्रम होता.
हा.
त्या कार्यक्रमाला मी गेलो होतो. कार्यक्रम पुढे सुरू होणार होता, पण मी माझ्या पद्धतीने भेट देऊन तिथं बाकीचं गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देऊन गणपती दर्शन घेऊन निघाल्यानंतर तिथं बरेच लोक होते, प्रत्येकाला भेटत चाललो होतो.
हा. हा. हा.
त्यात ही व्यक्ती जी आहे, ही व्यक्तीचा बॅकग्राऊंड थोडा काँग्रेसशी संबंधित आता माहिती येते.
हा. अच्छा.
तर ते त्यांनी डायरेक्ट असा, आता मी लोकांशी बोलत असताना आला आणि हल्ला करण्याचा, माझ्यावरती हल्ला केलाय त्यांनी.
हा. अच्छा, म्हणजे काय मारहाण केली त्याने?
हा एक असं कानापाशी त्यांनी असं बुक्का जोरात मारलाय माझ्या.
अरे बापरे. मग FIR केली असेल ना?
FIR चालू आहे आता. ते काय झालं, कार्यकर्ते आले होते खूप मोठ्या प्रमाणात, तेच कंट्रोल करता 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 त्यांना अजून तेच शांत करत चाललोय.
हा.
मोठी गर्दी आली, काय गणपती उत्सव आहे.
अच्छा. येस.
गणपती उत्सवामध्ये ठीक आहे, जे कायद्यानुसार त्याच्यावरती जी काय कारवाई होईल, पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यामुळं फक्त आता कार्यकर्त्यांना शांत करण्याचं चालू आहे.
ओके. पण आता मतदारसंघात आहात म्हणजे?
हो, मतदारसंघातच आहे.
ओके, काही असेल ना मला कळवा या नंबरवरती.
Okay okay, yes yes.
हा, येस सर.